सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयाच्या आवारातच झालेला भ्याड हल्ला, मध्य प्रदेशातील अनिल मिश्रा यांच्याकडून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा होत असलेला अपमान आणि हरियाणातील वरिष्ठ IPS अधिकारी वाय. पुरण सिंग यांच्या आत्महत्येला कारणीभूत ठरलेल्या जातीय छळ प्रकरणी जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन नवापूर डॉ. बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीतर्फे तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, देशात वाढत असलेला जातीय द्वेष, अन्याय आणि अत्याचार अत्यंत चिंताजनक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांसारख्या उच्च पदावरील व्यक्तींवर हल्ला होणे हे न्यायव्यवस्थेवरचा थेट आघात असून लोकशाहीच्या मूल्यांना धक्का देणारे आहेत. दलित समाजातील व्यक्ती न्यायासनावर विराजमान झाली की काही मनुवादी प्रवृत्ती अस्वस्थ होतात. या असहिष्णु मानसिकतेला आळा बसण्यासाठी सरकारने न्यायव्यवस्थेच्या सन्मानाचे व न्यायाधीशांच्या सुरक्षेचे संरक्षण करणे अत्यावश्यक आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तसेच मध्य प्रदेश उच्च न्यायालयात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याबाबत सुरू असलेल्या वादात अनिल मिश्रा हा व्यक्ती सातत्याने डॉ. आंबेडकरांविषयी अपमानास्पद वक्तव्य करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. अशा व्यक्तींवर तात्काळ कारवाई व्हावी, अशी मागणी समितीकडून करण्यात आली आहे. हरियाणातील वरिष्ठ IPS अधिकारी वाय. पुरण सिंग यांनी जातीय छळामुळे आत्महत्या केल्याचा उल्लेख करून त्यांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या 12 वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी, अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. समितीने पुढे म्हटले आहे की, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला विषमतावादी, मनुवादी व्यवस्थेतून मुक्त केले. मात्र अजूनही तीच विचारसरणी जिवंत असून आज न्यायव्यवस्थेला लक्ष्य केले जात आहे. केंद्र सरकारने अशा घटनांवर कठोर पावले उचलून न्यायव्यवस्थेचा आणि संविधानाचा सन्मान राखावा. तसेच डॉ. बाबासाहेब आंबेडकर किंवा भारतीय संविधानाचा अपमान करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर सह्या केलेले पदाधिकारी अध्यक्ष उमेश बापू पवार, उपाध्यक्ष गोरख नगराळे, रवींद्र गवळे, सचिव अजय चव्हाण, सहसचिव भावेश भदाने, सल्लागार विजय पवार, राहुल नगराळे, विरल पंचाल, भटू पाटील, विकी आहिरे, गौरव सोलंकी, अनुप गावित, सचिन पेढारकर आदींच्या सह्या आहेत.
2025 रोजी आम्ही माननीय तहसीलदार यांच्या कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलो आहोत. त्याच्यामध्ये विषय आमचा असा आहे की चीफ जस्टिस भारताचे यांच्यावरती जो बूट फेकण्यात आला तथा वाय पूरण सिंग यांनी जातीय त्रासामुळे आत्महत्या केली व अनिल मिश्रा यांनी बाबासाहेबांवरती वारंवार प्रसारमाध्यमातून जो काही अपमानजनक गोष्टी घडत आहेत किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्याला तो विरोध करत आहे, तर त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी सविस्तर एक निवेदन सादर करतो आहे. तर याच्यामध्ये विषय असा आहे की देशातील न्यायमूर्ती जर का हेच हे सुरक्षित नसून तर मग सर्वसामान्य व्यक्तींचं काय? त्याच्यानंतर वाय पूरण सिंग हा एक शासकीय मोठ्या पदावरती असून त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती जातीय छेड काढली किंवा जातीय त्रासापोटी त्यांना आत्महत्या करावी लागली, तर त्या संदर्भात त्यांना 13 पानांचे त्यांनी त्या अधिकाऱ्यांचे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नावंसुद्धा दिलेली आहेत. त्याच्यानंतर अनिल मिश्रा हा व्यक्ती म्हणजे प्रसारमाध्यमात येऊन आणि बाबासाहेबांना अपमानजनक गोष्टी करतोय, तरीसुद्धा प्रशासन त्याच्यावरती कारवाई काय करत नाही आहे. म्हणजे याच्यामुळे स्थानिक जे प्रशासन आहे, जसं राज्य सरकार असतील किंवा केंद्र सरकार असतील, यांचे पाठबळ आहे का? वारंवार या घटना का होत आहेत? उत्तर प्रदेशमध्ये देखील या घटना मागील काही दिवसांपूर्वी जाहीर करण्यात आला की एका वर्षामध्ये 15,000 घटना झाल्या अन्याय अत्याचाराच्या, तर त्यावरती सुद्धा प्रशासनाने किंवा केंद्र सरकारने याच्यावरती दखल घेऊन याच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे किंवा कठोर कायदे करायला पाहिजे, जेणेकरून या अशा कृत्य करणारे किंवा संविधान विरोधी किंवा जातीय विरोधी किंवा बाबासाहेबांचा अपमान करण्याच्या अगोदर विचार यांना यायला पाहिजे. हे वारंवार घटना का होत आहेत? दुसरी गोष्ट, बाबासाहेबांनी जे संविधान दिलं होतं ते संविधान कुठल्याही धर्मावर आधारित दिलेलं नाही आहे. ते स्वातंत्र्य, बंधुता व न्याय याच्यावर आधारित संविधान दिलेले आहे. तर हा प्रत्येक माणूस या समाजामध्ये व्यक्ती एक स्वातंत्र्य म्हणून जगतो आहे आणि त्याच्यावरती जर का या प्रकारे जातीय विषयावरती जर का या त्रासापोटी जर का त्याला मरावं लागत असेल किंवा प्रशासन त्याला साथ देत नसेल, तर या संदर्भात प्रशासनाने विचार करावा आणि या संदर्भात पुढील विषय कठोरात कठोर कारवाई करावी ही अशी विनंती करतो.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.